जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरती 2023-24मध्ये आपण या वनवृत्तातील cutoff बघणारा विद्यार्थी मित्रांनो, फायनल मेरिट किती जाणार आहे, कारण की इथले लेखी आणि ग्राउंडचे मार्क हे जाहीर झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो. ऑफिशियलरित्या ही यादी जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. त्याआधी संपूर्ण व्हिडिओ व्यवस्थित बघा, किती cutoff जाणार आहे, फायनल मेरिट किती जाणार आहे आणि यामध्ये किती विद्यार्थी हे जवळपास फायनल होऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण आपण माहिती घेणार आहोत. आपल्याला माहिती आहे की 5 किलोमीटर नंतर आणि 3 किलोमीटर नंतर महिलांसाठी 16 किलोमीटर आणि पुरुषांसाठी 25 किलोमीटर चालणे किंवा जसं होईल तशानुसार तुम्हाला 4 तास देण्यात आलेला आहे, ते कंप्लीट करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, त्याआधी लेखी आणि ग्राउंडचे मार्क जाहीर झालेले आहे, त्यानुसार cutoff किती जाऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो, हा एक ॲनालिसिस काढलेला आहे आपण, अंदाजित cutoff म्हणू शकतो आपण याला, पण जवळपास आपला हा cutoff 95 ते 98% फायनल मेरिट लिस्टमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तरी सर्वांनी व्हिडिओ व्यवस्थित समजून घ्या कमेंट करण्याआधी आणि संपूर्ण ॲनालिसिस आपण सांगणार आहे, ठीक आहे. तर पहा, आपल्याला माहिती आहे की कालच अमरावती वनवृत्ताचे लेखी आणि ग्राउंड दोन्ही मार्क जाहीर झालेले आहे. त्याआधी आपण संपूर्ण cutoff बघण्याआधी जागा बघून घेऊया. तर बघा, एकूण 20 जागेसाठी इथे भरती होत आहे. अराखीव म्हणजे ओपनसाठी 9 जागा आहे, EWSसाठी 8, विमाप्रसाठी 3, सर्वसाधारण विमाप्रमध्ये 2 आहे, महिलांसाठी 1 आहे, EWSमध्ये सर्वसाधारण 2 आहे, महिलांसाठी 3 आहे, अराखीवमध्ये 2 सर्वसाधारण महिलांसाठी 3 आहे. त्यानंतर एकूण 6 जागा आहे सर्वसाधारण आणि महिलांसाठी 7 आहे. त्यानंतर जे बाकी रिझर्वेशन आहे, माजी सैनिक, त्यानंतर अंशकालीन पदवीधर, रोजंदारी मजदूर अशा जागासुद्धा आहे यामध्ये. त्यानंतर जर बघायला गेलो आपण तर पेसा क्षेत्रामध्ये जबरदस्त प्रकारे जागा देण्यात आलेल्या आहे 230 आणि इथे प्रत्येकच समांतर आरक्षणमध्ये भरपूर जागा या ठेवण्यात आलेल्या आहे. महिलांसाठी 76 जागा देण्यात आलेल्या आहे आणि सर्वसाधारणमध्ये 30 जागा देण्यात आलेल्या आहे. तर बघा, आपण संपूर्ण जागा बघितलेली आहे. तर पहा, इथे जो फायनल सिलेक्शन होऊ शकतं, जे काही आपण तुम्हाला सांगणार आहे ते -2 मार्कपर्यंत कमी होऊ शकतं विद्यार्थी मित्रांनो, किंवा -4 मार्कपर्यंत कमी होऊ शकते.
आपण 2 ते 5 या दरम्यान घेऊन चालणार आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण की यामध्ये समांतर आरक्षणमध्ये किती विद्यार्थी आहे ते त्यांनी लिस्टमध्ये दिलेलं नाही आहे. त्यानंतर जे जे रिझर्वेशनमध्ये येतात ते विद्यार्थी किती आहे ते दिलेले नाही आहे. तरी पण आपण एक अंदाज काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे काही मार्क आपण तुम्हाला सांगणार आहे हा एक अंदाज आहे. तुम्हाला मी परत सांगतो आहे, हा एक फक्त ना फक्त अंदाज आहे, कारण की लिस्टला संपूर्ण ॲनालिसिस करतो म्हटलं तर त्यासाठी संपूर्ण समांतर आरक्षणमधील विद्यार्थी पाहिजे आपल्याला आणि त्यामध्ये त्यांच्या संपूर्ण आपल्याला माहिती पाहिजे. पण त्या लिस्टमध्ये फक्त मेल फिमेल दिलेला आहे आणि काही दिलेलं आहे, त्यावरून आपण हा एक अंदाज काढलेला आहे. परत तुम्हाला सांगतो, हा फक्त एक अंदाज आहे. यापेक्षा तुम्हाला 2 किंवा 5 मार्क किंवा 7 मार्क जरी कमी असेल तर तुमची लागण्याची इथे चान्स आहे. ठीक आहे, तर पहा ओपनमध्ये तुमचा जो cutoff जाऊ शकतो तो आहे 162 सर्वसाधारणमध्ये आणि महिलांचा जो cutoff जाऊ शकतो तो 154 जाऊ शकतो. तुम्हाला मी परत सांगतो, यापेक्षा 5 मार्क किंवा 6 मार्क तुम्ही कमी घेऊन चालू शकता. त्यानंतर बघा STमध्ये फक्त पेसा क्षेत्रामध्ये जागा होत्या तर 132 तुमचा cutoff जाऊ शकतो. इथे सुद्धा सर्वच कास्टमध्ये तुम्ही 5 ते 7 मार्क कमी घेऊन चालायचं आहे, कारण की हा एक अंदाज आहे. आपण जो काही cutoff सांगणार आहे त्यापेक्षा तुम्ही 5 ते 7 मार्क कमी घेऊन चालायचे आहे. म्हणजे आपण जो उदाहरणार्थ आपण 132 सांगितलं आहे तर तुम्ही 124च्या आसपास जाऊ शकतो असा अंदाजानं चालायचा आहे आपल्याला. ठीक आहे, त्यानंतर STमध्ये महिलांचा 112 हा जाऊ शकतो. SBCमध्ये सर्वसाधारण 148 जाऊ शकतो, महिलांसाठी 142 जाऊ शकतो. त्यानंतर बघा EWSमध्ये सर्वसाधारण 158 जाऊ शकतो आणि महिलांसाठी 144च्या आसपास जाऊ शकतो. तर तुम्हाला मी परत सांगतोय की हा एक फक्त अंदाज आहे, कारण की आपण अंदाज काढलेला आहे. संपूर्ण final merit list ही ऑफिशियलरित्या येणार आहे. फक्त आपण तुमच्या माहितीसाठी आपण हा एक अंदाज काढलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणखी कोणत्या वनवृत्तातील तुम्हाला cutoff पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. यानंतर तुमचं 25 किलोमीटर होणार आहे, त्यासाठी तयारी करा विद्यार्थी मित्रांनो. आणि या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.